म्हणजे की महाराज म्हणजे एनर्जी आहे माझ्यासाठी.
बरोबर.
म्हणजे की मी कुठे जरी उभे राहिले ना आणि ते वाक्य जर नसेल ना तर मला असं लो फील होतं. मी स्टार्टिंग करताना कुठेही जाऊ दे, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हम्म. बर.
नाही, कुठलीही गोष्ट घेतली ना तर यश यशासाठी तुम्हाला एकच प्रयत्न करावे लागतात, म्हणजे कष्ट आणि कष्ट, त्याशिवाय यश भेटत नाही.
इंस्टाग्रामवर. हम्म. हम्म.
रील स्टार म्हणजे झालं म्हणजे सगळंच झालं.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं सगळ्यांना असं वाटतं की व्हिडिओमध्ये सगळे दिसताना आनंदी दिसतात, म्हणजे ते आनंदी, पण नाही, त्याच्या मागे भरपूर असे दुःख पण असतात.
हम्म. हम्म.
तिरुपती बालाजीमध्ये अशी पोहोचले, बॅगच ठेवली आणि चढायला सुरुवात करणार, म्हणजे तो घाट आहे तो चढायला सुरुवात करणार आणि गेले वरती आणि जस्ट असं इन्स्टा ओपन केलं फाय हंड्रेड के, म्हणजे की ती फिलिंग होती ना, बापरे, म्हणजे अजून मी विसरत नाही.
हम्म. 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 ग्रेट. हम्म. हम्म.
म्हणजे मी तिरुपती बालाजींना खूप मानते. अक्षरशः वडिलांना म्हटले, अरे संतोष, तुझी मुलगी काय करते, म्हणजे ती अभ्यासात पुढे तर त्याच त्या क्षेत्रात जाऊ दे तिला, हे कशाला करते ती असं.
हम्म. हम्म. हम्म.
पण वडील, आई आणि वडील दोघेही म्हटले तिला आवडतंय ना तर करू द्यात, तुम्ही तुमच्या मुलांवरती विश्वास ठेवा, ते काही ना काही करणार आणि चांगलंच करणार.
हम्म. हम्म. बरोबर.
मी खूप म्हणजे अशी आहे की मी खूप हट्टी आहे, म्हणजे मला ते पाहिजे असेल ना तर ते मी मिळवणार.
हम्म. हम्म.
म्हणजे म्हणजे गावाकडे ना जे सुख आहे ना ते शहरात नाहीये.
येस. हम्म.
आणि गावाकडे आल्यानंतर जो आपल्याला फील भेटतो, जो आनंद भेटतो ना, तो गावाकडेच भेटू शकतो.
हम्म.
आपली जे संस्कृती आहे ना ती खरंच साता समुद्रापार गेली पाहिजे, ती दाखवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. नमस्कार, दोन कटिंग पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपण नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर अनुसरून पॉडकास्ट घेत असतो आणि तसे व्यक्तिमत्व आपण बोलवत असतो. आज आपण जनरली ज्यावेळेस इंस्टाग्राम बघतो किंवा इंस्टाग्रामचे इन्फ्लुएन्सर्स बघतो, त्यामध्ये आपल्याला एक सहज गोष्ट जाणवते, ते म्हणजे कंटेंट थोडासा वल्गर साईडला जातो किंवा असा कंटेंट असतो जो की आपण तो सोज्वळ असं नाही म्हणू शकत किंवा एक चांगला कंटेंट नाही म्हणू शकत. पण आज आपण नेमकी अशीच पर्सनॅलिटी बोलवली आहे की ज्यांनी अगदी सोज्वळ, साधा, सरळ आणि आपल्या गावाकडच्या बाजाचा कंटेंट बनवून आज स्वतःचे फॉलोअर्स अगदी नऊशे के म्हणजेच नऊ लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स मिळवलेले आहेत आणि त्या माध्यमातून ते त्याचप्रमाणे कंटेंट बनवून पुढे आज प्रगती करत आहेत. अगदी ते वन मिलियन पर्यंत लवकरच पोहोचतील. चला तर मग आज आपण भेटूया सायली वाघ यांना, ज्यांनी अगदी ग्रामीण भागातील कंटेंट अगदी साधा, सिंपल आणि सरळ कंटेंट बनवून आज इंस्टाग्रामवर एवढे फॉलोअर्स मिळवलेले आहेत आणि त्यातून ते स्वतःची एक इमेज चांगल्या प्रकारे राखून आहेत. चला तर मग नमस्कार, टू कटिंग पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
इंस्टाग्रामचं इन्फ्लुएन्सर म्हटलं की एक लोकांची भावना अशी असते की काहीतरी तडकभडक कंटेंट असेल किंवा काहीतरी असं म्हणजे एक आपण म्हणू शकतो की निगेटिव्ह किंवा नकारात्मक नजरेतून बघितलं जातं. ते तुम्ही पण अनुभवलं असेल किंवा तुम्ही ते बघितलं असेल समाजामध्ये, आपण बघतोय त्या सगळ्या गोष्टी. पण तुमचा कंटेंट किंवा तुझा कंटेंट असा होता की तो एकदम सोज्वळ होता, साधा होता आणि सरळ होता. म्हणजे अगदी सिम्पल व्हिडिओ असला तरी पण तो एकदम अट्रॅक्टिव्ह वेनं वाटतो लोकांना आणि ते लोक लोकांना ते आवडतं, लोक ते शेअर करतात जास्त. तर मग ही तुझी एक युएसपी म्हणजेच खासियत झाली. आणि पण हे सुरू करताना असंच होतं का की मला हे एकदम सिम्पल साधं सरळ ठेवायचंय, की जस्ट एक सिम्पल प्रवास होता की अरे काहीतरी करून बघूया आपण आणि मग त्यातून हे सगळं तुला मिळालं? नक्की काय झालं, काय त्यावेळेस एक्सपेक्टेशन होते की इथपर्यंत पोहोचेन की काहीच माहित नव्हतं बट सुरू केलं आणि ते सुरू झालं असं?
म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल तर मी हा जो प्रवास सुरू केला, ह्या प्रवासाच्या आधी मी युट्यूबचा सुरू केला होता.
हम्म.
तर युट्यूबकडून मी सुरुवात केली. म्हणजे स्टार्टिंग तर माझी अँकर आहे, मी अँकरिंग करायचे स्कूलमध्ये.
बर बर
आणि त्याच्यानंतर मला म्हणले की तू युट्यूबमध्ये आवड निर्माण झाली तर युट्यूबमध्ये करूयात.
हम्म.
नंतर आई म्हणाली की तू इंस्टाग्राम कर, पण मी बोललं की नको, इंस्टाग्राम नको, कारण की त्याच्यावरती खूप वाईट असतं असं, म्हणजे एक भीती की नको बाबा असं.
बर बर बर
मग त्याच्यामुळे म्हटलं की नको इन्स्टा. तर आई बोलली तू कर.
हम्म.
तर तुम्ही म्हणला कॉन्टेंट, तर मी तुम्हाला सांगेल की माझं कॉन्टेंट नसतो, जे रिअल आहे.
हम्म.
मी जिथं उभी राहते, हा बाबा हे आवडलं तर मी ते दाखवते.
हम्म. हम्म.
म्हणजे रानात जरी गेलं, जी रानातली कामं आहेत तीच करायचं करत असते, तेच करता करता दाखवत असते.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे की जे आहे हा डेली लाईफ, म्हणजे जे खरं आहे, जे समोर आहे तेच.
डेली लाईफ स्टोरी फक्त. हम्म. हम्म. हो हो.
म्हणजे मला खोटं दाखवायला अजिबात आवडत नाही, म्हणजे जे रिअल.
हम्म. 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 मग हे सुरू करताना असं होतं का की बाबा मला हे गाठायचंच आहे लक्ष, किंवा युट्यूब मग सुरू केलेला, आता तू बोलता बोलता म्हणजे मी युट्यूब सुरू केलं, मग त्यावेळेस युट्यूबचा प्रवास कसा सुरू होता?
हा हो, युट्यूबचं एकदम हा म्हणजे की युट्यूबचं केलं सुरू, मला आवड की मला बोलायला आवडतं म्हणून मी युट्यूब सुरू केलं होतं.
ॲव्हरेज. हम्म. बर. हम्म.
त्याच्यामुळे ते कसं एकदम स्लोली चालू होतं
हम्म. मग त्यातून काय कसा कंटेंट, टायमिंग काय ठेवलेलं त्यावेळेस युट्यूबचं, किंवा सब्जेक्ट काय असायचे आणि मग त्यातून रिस्पॉन्स कसा असायचा?
युट्यूबचं. तर युट्यूबचा जो सब्जेक्ट होता ना ते घरातलंच होतं. आणि जेव्हा केव्हा रानामध्ये जाईल, म्हणजे जेव्हा पुण्यातून गावी येऊ मग गावाकडचं दाखवायचे.
हम्म. हम्म.
पुण्यामध्ये गेले तर कुठली ऐतिहासिक मंदिरं किंवा कुठलं, म्हणजे की जी गोष्ट मला आवडते की मला हे दाखवू वाटतंय, तर मग तिकडे जाऊन मी ते दाखवायचे.
हम्म. हा. मग हे इन्स्टिंक्ट असं होतं का की मला आवडतंय म्हणून की तुला कोणीतरी असं गाईड करायचं की नाही तू हे दाखव किंवा काय असं काय व्हायचं?
हा, गाईड म्हणजे माझी आई, म्हणजे की माझा बॅकबोन तीच आहे प्रॉपर.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे की मी काही करायच्या आधी मी तिला विचारते.
हम्म. बर.
तर मी जरी व्हिडिओ माझा केला की आई हा व्हिडिओ बघ बाबा, थोडासा चुकलाय का सांग, मग ती मला सांगते हे थोडंसं असं करून बघ किंवा हे चेंजेस करून बघ, म्हणजे ती मला सांगते बऱ्यापैकी.
हम्म. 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 बर. बर. ओके. आता तू बोलता बोलता बोलली की अँकर पण तू अँकरिंग वगैरे करत होती, मग ते अँकरिंग कंटिन्यू की आता अँकरिंग बंद आहे आणि फक्त सोशल मीडियावर जास्त भर आहे?
हा, अँकरिंगचं कसं झालं, मी दहावी पर्यंत अँकरिंग केलं, स्कूलचं केलं, म्हणजे स्कूल महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था.
हम्म. बर.
मग तिकडे मी सगळीकडे जायचे अँकरिंगला. पण नंतर कोरोना आला, कोरोना नंतर सगळं स्टॉप झालं.
हम्म. हो.
मग करायचं काय, मग टिकटॉक हे सुरू करत करत मग मग इकडे आले युट्यूब मधून इंस्टाग्राम, मग त्यानंतर अँकरिंगला पूर्णतः स्टॉप झाला, असं झालं.
बर. बर. मग आता असं असं कधीतरी वाटतं का की अँकरिंग परत सुरू करायला पाहिजे, वाटतं असं?
हा वाटतं हो.
मग कधी प्रयत्न केला?
प्रयत्न करायचं कसं होतं, रोजचं शेड्यूल हे पॅक की टाइमच भेटत नाही की कधी आपण सुरुवात करायची असं होतं.
बर. ओके.
आता हे कंटेंट बनवताना की एक अं, आम्ही नोटीस केलं की अं, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे हे वाक्य अगदी पहिल्यांदाच असतं आणि मोस्ट ऑफ व्हिडिओमध्ये, ऑलमोस्ट मला वाटतं सगळ्याच व्हिडिओमध्ये ते वाक्य आहे. तर हे कधी असं जाणवलं की